नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. तर अध्ययन निष्पत्तीवर आधारित पॅट चाचणी आपली झालेली आहे, पायाभूत चाचणी. आता संकलित एक अंतर्गत पुन्हा पॅट चाचणी होणार आहे. तर सर्वांचा प्रश्न किंवा सर्वांची शंका होती की अध्ययन निष्पत्तीचा संकलन तक्ता आपण कशा पद्धतीने ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण एखाद्या रजिस्टरमध्ये संकलन तक्ता तयार करू शकतो किंवा याच PDFची झेरॉक्ससुद्धा तुम्ही काढून संकलन तक्ता ठेवू शकता. तर पहा, इथं मी इयत्ता पहिलीसाठी हा संकलन तक्ता या ठिकाणी देत आहे. शाळेचे नाव, अध्ययन निष्पत्ती संकलन तक्ता, इयत्ता पहिली, विषय मराठी, मराठी विषयाचा संकलन तक्ता आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने संकलन तक्ता ठेवा, रजिस्टरमध्ये ठेवा किंवा झेरॉक्स काढून किंवा असा तक्ता आखून तुमच्या वर्गात जरी लावला तर तुम्हाला संकलन करणं सोयीचं होईल. पॅट चाचणीनंतर ज्या अध्ययन निष्पत्ती आलेल्या आहेत त्या अध्ययन निष्पत्तीमध्ये कोणते विद्यार्थी अध्ययन निष्पत्ती प्राप्त आहेत नाहीत आपण पाहिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की अध्ययन निष्पत्तीचा एक संकलन तक्ता रजिस्टरमध्ये ठेवा किंवा वर्गामध्ये भिंतीला चिटकवून ठेवा. आणि इथं या ठिकाणी सर्व अध्ययन निष्पत्ती देण्यात आलेले आहेत आणि इथं हजेरी क्रमांक आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अशा 15 विद्यार्थ्यांसाठी हा संकलन तक्ता आहे. हजेरी क्रमांक देण्यात आलेले आहेत. वर रिकाम्या जागेत वाटलंच तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांचं नावसुद्धा या ठिकाणी लिहू शकता. खाली हजेरी क्रमांक आणि वर विद्यार्थ्यांची नावं तुम्ही लिहू शकता. तर त्यामध्ये पहा, संकलन तक्ता ठेवत असताना प्रथमतः तुम्ही कोणती अध्ययन निष्पत्ती घेता आणि किती विद्यार्थी ती अध्ययन निष्पत्ती प्राप्त आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहा, पहिली अध्ययन निष्पत्ती आहे विविध उद्देशासाठी स्वतःच्या भाषेचा किंवा शाळेतील माध्यम भाषेचा वापर करून गप्पा गोष्टी करतात. उदाहरण कविता, गोष्टी ऐकवणे, माहिती मिळवण्यासाठी प्रश्न विचारणे, स्वतःचे अनुभव सांगणे. ही अध्ययन निष्पत्ती किती विद्यार्थ्यांना प्राप्त आहे त्याच्या नावासमोर तुम्हाला आता एक हजेरी क्रमांक 1ला प्राप्त असेल तर 1ला करा, 2ला प्राप्त असेल 2ला करा, 3ला नसेल तर ती तशीच रिकामी ठेवा किंवा फुली मारा. पुन्हा 3 महिन्यांनी जर तुम्ही वेगळं आखणार असाल तर फुली मारा, नाही असाल तर ती स्पेस तशीच रिकामी ठेवा, जेणेकरून जेव्हा त्या विद्यार्थ्याला ती अध्ययन निष्पत्ती प्राप्त होईल तेव्हा तुम्हाला तिथं टीक करता येईल. त्या विद्यार्थ्याला पाचव्या, असं एकूण किती विद्यार्थ्यांना प्राप्त आहे 10, तर इथं 10 अंक तुम्ही लिहू शकता. ओके. त्यानंतर दुसरी अध्ययन निष्पत्ती, ऐकलेल्या गोष्टीविषयी गोष्ट, कविता, गप्पा मारतात, आपले मत व्यक्त करतात, प्रश्न विचारतात.
ही अध्ययन निष्पत्ती किती जणांना प्राप्त आहे त्याच नावासमोर तुम्ही टिक करू शकता. ओके, अशा पद्धतीने प्रत्येक अध्ययन निष्पत्ती पहा आणि ही अध्ययन निष्पत्ती किती विद्यार्थ्यांना प्राप्त आहे त्याच्या नावासमोर टिक करा. आणि शक्यतो हा संकलन तक्ता चार्टवर आखून किंवा झेरॉक्स करून तुम्ही भिंतीवर लावलात तर तुमच्या नेहमी लक्षात राहील की कोणत्या विद्यार्थ्याला कोणती अध्ययन निष्पत्ती प्राप्त करायची आहे, त्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित कोणते कृती उपक्रम आपण घेऊ शकतो. हा विचार सतत तुम्हाला येत जाईल आणि कृती उपक्रमाद्वारे या अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांना प्राप्त होतील. इथं भाषाच्या झाल्यानंतर इथं गणित विषयाच्या अध्ययन निष्पत्ती दिलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने इथं हजेरी क्रमांक आणि एकूण, तर 1 ते 20 पर्यंतच्या संख्यावर कृती करणारे विद्यार्थी कोणकोणते त्यांच्या नावासमोर तुम्ही टिकमार्क करू शकता. अशा पद्धतीने प्रत्येक अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांना कितपत प्राप्त आहे ते पाहू शकता. आपण जर तुम्हाला हा तक्ता अध्ययन निष्पत्तीसहित लिहायचा असेल तर मी सावकाश स्क्रोल करते पहा. इथं व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. 3 अध्ययन निष्पत्ती झाल्या. पुढची अध्ययन निष्पत्ती पहा. या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4, 5, 6, 7, 8 आहेत. त्यानंतर 9, 10, 11, 12 तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. 13 आणि 14. तर पहिलीसाठी मराठी विषयासाठी 14 अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ओके, वर्षभरामध्ये तुम्हाला ह्या अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्याकडून प्राप्त करून घ्यायच्या आहेत. त्यामुळं वर्षभर जर हा संकलन तक्ता दर 3 महिन्याला रजिस्टरमध्ये आखणार असाल तर दर 3 महिन्याला रजिस्टरमध्ये हा संकलन तक्ता आखा. किती विद्यार्थी अध्ययन निष्पत्ती प्राप्त आहेत, कोणत्या अध्ययन निष्पत्ती किती विद्यार्थ्यांना प्राप्त आहेत, एकूण संख्या लिहित जावा. दर 3 महिन्यांनी किती विद्यार्थी पुन्हा प्रगत झाले याचा आढावा घ्या, जेणेकरून तुम्हाला कृती उपक्रम राबवण्यासाठी उपयुक्त ठरेल. 4 अध्ययन निष्पत्ती झाल्या गणिताच्या, त्यानंतर पुढील 4 आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही संकलन तक्ता आखू शकता. खूप जणांची मागणी होती की अध्ययन निष्पत्तीवर आधारित संकलन तक्ता कशा पद्धतीने तयार करायचा, तर हा संकलन तक्ता मला उपलब्ध झालेला आहे, तो मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे.
गणिताच्या एकूण 13 अध्ययन निष्पत्ती आहेत. ओके, आता इंग्रजी विषयाच्या अध्ययन निष्पत्ती पहा. पहिलीसाठी इंग्रजी विषयाच्या अध्ययन निष्पत्ती किती विद्यार्थ्यांना प्राप्त आहेत त्यांच्या नावासमोर टिकमार्क करा. त्यानंतर पुढच्या अध्ययन निष्पत्ती पहा. 5, 6, 7, 8, 9 स्क्रीनशॉट मारून घ्या. त्यानंतर 10, 11, 12, 13, 14, 15, 16. ओके, त्यानंतर 19. तर अशा पद्धतीने तुम्ही अध्ययन निष्पत्ती संकलन करू शकता. Okay, thank you.